परमपूज्य आचार्य श्री देवनंदजी गुरुदेव यांच्या प्रेरणेतून नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील मालसाने या गावात णमोकार तीर्थ या नावाने एक भव्य तीर्थक्षेत्र साकारले गेले आहे. येथे जगातील सर्वात मोठे समवशरण, पंचपरमेष्ठींच्या भव्य प्रतिमा, णमोकार म्युझियम, गुरुभवन इत्यादींचे निर्माण करण्यात आले आहे. या तीर्थाची प्राणप्रतिष्ठा महोत्सव दिनांक सहा ते तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान होणार आहे. या पावन कार्यक्रमात सर्वात ज्येष्ठ दिगंबर आचार्य परमपूज्य आचार्य श्री श्री कुंथुसागरजी गुरुदेव यांची उपस्थिती लाभावी ही संपूर्ण भक्त परिवार व विश्वस्त मंडळींची अत्यंत आस्थेची इच्छा होती. या भावनेचा प्रत्यय देणारे जगातील सर्वात लांब एकशे एकावन्न फुटाचे विशेष पत्र तयार करण्यात आले आणि कुंथुगिरी येथे गुरुदेवांच्या चरणी अर्पण करण्यात आले. या पत्रात णमोकार तीर्थाचे महत्त्व आणि त्यांची निर्मिती प्रक्रिया, उपलब्ध सुविधा, प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे स्वरूप आणि गुरुदेवांच्या उपस्थितीचे महत्त्व याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. या पत्राच्या अखेरीस परमपूज्य आचार्य श्री देवनंदजी गुरुदेवांच्या हस्तलिखित विनंती पत्रही इथे जोडण्यात आले होते. हे पत्र फ्लेक्सच्या माध्यमातून नाशिक येथे तयार करण्यात आले असून त्यांची लांबी एकशे एक्कावन्न फूट आणि रुंदी तीन फूट इतकी आहे. दोन दिवसांच्या अल्पवेळेत तयार करण्यात आलेल्या या अनोख्या पत्रासाठी पारस लोहाडे आणि त्यांच्या टीमने विशेष मेहनत घेतली. गुरुदेवांच्या चरणी हे पत्र सादर करण्यासाठी नीलम अजमेरा, संतोष जैन पेंढारी, महावीर गंगवाल, अनिल जगमे, संतोष काला, बाबूभाई गांधी, ललित पाटणी, संजय कासलीवाला, विनोद लोहाडे, जितेंद्र शाह, प्रकाश सेठी, मिहिर गांधी, ओम पाटणी, अजित जैन, भरत ठोळे यांच्यासह सोलापूर, अकलूज, फलटण, नाशिक, उस्मानाबाद, औरंगाबाद आणि नांदेड येथील असंख्य भाविक उपस्थित होते. या भक्तिपूर्ण उपक्रमातून गुरुदेवांनी णमोकार तीर्थाच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवात उपस्थित राहण्यास औपचारिक सहमती दर्शवली आणि म्हणून संपूर्ण जैन समाजात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.